आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथील वैभव असलेल्या आई भवानी मातेच्या यात्रा उत्सवात काल माघ पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर रथाचे विधिवत वाजवत गाजवत मिरवणूक काढून ग्रामपालिका सदस्य किरण सावंत व सौ सावंत यांच्या हस्ते भवानी मातेची विधिवत पूजा करून यात्रेस प्रारंभ करण्यात आला. सालाबाद प्रमाणे यंदाही ग्रामपंचायत कार्यालयापासून रथाची वाजत गाजत मिरवणूक काढून आई भवानी मातेची महापूजा किरण सावंत व सौ सावंत यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच गावातील पुरातन देवी मंदिराची महापूजा ग्रामपंचायत सदस्य जयश्री आहिरे व किरण आहिरे, उपसरपंच अनिता दळवी व संजय दळवी यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी सरपंच रेखाताई पवार, ग्रामपालिका सदस्य विलास सावंत, प्रमोद सावंत, मणिंद्र सावंत, संजय सोनवणे, कमलाकर सोनवणे, शरद पवार, शोभाताई सावंत, मनीषा पवार, पुष्पा मुथा, रजनी मुथा, मंगल पवार, ग्रामसेवक सचिन नेहते, तसेच विनोद सावंत, गुलाबराव कापडणीस, प्रवीण सावंत, दीपक सावंत, राजीव सावंत यांच्यासह असंख्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. सलग पंधरा दिवस यात्रा सुरू राहणार असून असंख्य दुकाने नदीपात्रात मांडली आहेत. आकर्षक खेळण्या, पाळणे, विविध कलाकृती यात्रेत दिसत आहे. शुक्रवारी मोसम नदी काठावरती कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली असून मोसम खोऱ्यातील भाविकांनी यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन नामपूर ग्रामपालिका व यात्रा कमिटीने केली आहे. यात्रा काळात मोबाईल चोर, पाकिटमार चोर, मोटरसायकल चोर तसेच बाहेरील भुरट्या चोरांपासून सावध राहावे. असे काही अनुचित घटना घडल्यास तात्काळ नामपूर येथील पोलीस चौकीत संपर्क साधावा असे आवाहन जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट व नामपूरचे पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील, नामपूर.